एखाद्या व्यक्तीचं आयुष्यातून स्वतःहून exit घेणं खरंच खूप वेदनादायक असतं ना. असंच काहीसं झालं ज्यावेळी अचानक अभिनेता सुशांत सिंग राजपूत याच्याबद्दल ऐकलं. बातमी कानावर पडली, सुशांत सिंग राजपूत याने आत्महत्या केली. परंतु कुणाचाच विश्वास बसेना असं साऱ्यांचंच झालं. सर्वसामान्य माणसालाही खूप हळहळ वाटली. क्षणार्धात सोशल मीडियावर श्रद्धांजलीचे मेसेजेस येऊ लागले आणि मग प्रत्येकाच्या मनात एकच प्रश्न पडला, का केलं असेल असं? आपण आपल्या आयुष्यात इतकं धुंद असतो आणि अचानक आपल्या परिचयातील एखाद्या व्यक्तीबद्दल अशी बातमी कानावर पडते तेव्हा किती क्लेशदायक वाटतं ना. आज आपण आपल्या Jeevan ek rangmanch या चॅनलच्या माध्यमातून याच विषयाला हात घालण्याचा थोडासा प्रयत्न करणार आहोत. लोक आत्महत्या का करतात? Depression कुणाला नसतं Depression? प्रत्येक जण आयुष्यामध्ये वाईट परिस्थितीतून जात असतो. याचबद्दल आपण बोलणार आहोत. चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण सुरू करूयात. बॉलिवूडचा एक निखळता तारा, बॉलिवूडचा एक चमकता तारा, छोट्या पडद्यावरून मोठ्या पडद्यावरचा त्याचा प्रवास खरंच थक्क करणारा होता. त्याने जीव ओतून काम केलेला धोनी तर आपल्या अजूनही लक्षात आहे. स्वबळावर इथवर मजल मारणं, बॉलिवूडमध्ये आपले पाय रोवणं खरंच खूप कौतुकास्पद होतं. एवढी प्रसिद्धी होती, प्रेम करणारी माणसंही असतीलच ना, पण तरीही हा टोकाचा निर्णय का घेतला असावा हा एकच प्रश्न सातत्याने मनात येतोय. सर्व गुण संपन्न असूनही कुठेतरी उणीव ही असतेच, पण म्हणून एवढ्या सुंदर आयुष्याचा असा शेवट करणं समर्थनीय नाहीये. प्रचंड वाईट वाटतंय, कारण एकीकडे कोरोनाचा कहर चाललाय आणि एका पाठोपाठ धक्केच येत आहेत. दिवसेंदिवस ही वाईट बातम्यांची साखळी व्यथित करते मनाला. मला कधी कधी आश्चर्य वाटतं की ज्या लोकांना आपण खंबीर, यशस्वी, अभ्यासू आणि सुज्ञ व्यक्ती मानत असतो अशी माणसं एवढी अविचारी का होत असतील? जगात दुःख आहेच, समस्या पण आहेत, पण एखाद्याच्या आयुष्यापेक्षा त्या नक्कीच मोठ्या नाहीत ना मित्रांनो. कोणतंही दुःख किंवा समस्या ही आपल्या आयुष्याचा भाग असते. ते दुःख किंवा ती समस्या म्हणजे आपलं आयुष्य नसतं, हे आता आपल्यालाच कळायला पाहिजे. काही नवरा बायकोंमध्ये पटत नाही म्हणून आत्महत्या करायला उठतात, पण मी म्हणते जर तुमचं पटत नाही ना तर मग द्यायचा ना सोडून. जीवन संपवण्यापेक्षा रिलेशन संपवा, नातं संपवा आणि करा नवी सुरुवात. एवढं सुंदर आयुष्य आहे, का संपवता? काही लोक कर्जबाजारी झालो म्हणून आत्महत्या करतात. तुम्ही जेव्हा कर्ज काढतात तेव्हा तुमच्याकडे जी मालमत्ता असते त्यावर तुम्हाला कर्ज दिलं जातं ना. मग कर्जबाजारी झालात तर विका ना ती मालमत्ता, करा नवीन सुरुवात. एवढं सुंदर आयुष्य का संपवता?
काही मुलं परीक्षेत कमी मार्क मिळाले म्हणून स्वतःला संपवतात, तर कोणी आजाराला कंटाळून. मला एवढंच वाटतं की शिक्षण किंवा मार्क हे आपल्याला चांगलं आयुष्य जगण्यासाठी उपयोगी असतात, पण खूप जास्त मार्क मिळाले नाही तर आपण जगूच शकत नाही असंच थोडी आहे. आपले आजी आजोबा कुठं शिकले होते, तरीही त्यांचं आयुष्य चांगलं गेलंच ना. आणि आजाराचंही तसंच आहे. शरीर आणि मन म्हटल्यावर एखादी व्याधीही तुमच्याबरोबर येणारच, Depression येणार. एकदा हे मान्य केलं की मग सगळं सोपं होऊन जातं. सगळ्या आत्महत्यांमागं एक गोष्ट असते, लोक काय म्हणतील. मी दहा वर्ष संसार करून बायकोला सोडलं, लोक काय म्हणतील. मी माझी जमीन विकली, लोक काय म्हणतील. मी नापास झालो, लोक काय म्हणतील. फक्त लोक काय म्हणतील या एका विचारानं माणसं आधीच अर्धी मरतात. परंतु मित्रांनो, आत्महत्या केली तर लोक खूप काही म्हणतात जे तुमच्या कुटुंबियांना सहन करावं लागतं. आपण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की कोणतंही संकट हे आपल्या आयुष्याचा एक भाग आहे, संपूर्ण आयुष्य नव्हे. लोक काय म्हणतील याचा विचार का करायचा? आयुष्य तुमचं आहे ना, तुमच्या मर्जीने जगा, आनंदात जगा. का संपवतात लोक काय म्हणतील या एका वाक्यावर? आज आपल्याला जी दुःख मोठी वाटतात ना, काही वर्षांनी तुम्ही पाहाल ना तर तीच दुःख तुम्हाला एवढी क्षुल्लक वाटतील की तुम्हीच तुमच्यावर हसाल. आणि जे लोक स्वतःची प्रतिमा जपण्यात एवढे मशगूल असतात तेच लोक कधी कधी आत्महत्येचे जास्त बळी ठरतात. जीवनापेक्षा त्यांना प्रतिमा जास्त महत्वाची वाटते. हरलात तरी पुन्हा लढायचं, पडलात तरी पुन्हा उठायचं, मित्रमैत्रिणींजवळ व्यक्त व्हायचं, नसेल पटत तर नात्यापासून दूर जायचं, परंतु आत्महत्या कधीच करायची नाही. अडचणी आयुष्याचा एक भाग आहे हे नेहमी लक्षात ठेवायचं. मला विचाराल तर मी नक्कीच म्हणेल की आत्महत्या हे कोणत्याही समस्येचं उत्तर होऊ शकत नाही. तुमचं निर्भीड जगणं हे मात्र तुमच्या सर्वच समस्यांचं उत्तर ठरू शकतं. धन्यवाद मित्रांनो. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you friends, thanks for watching.